धम्मसुविचार वाचण्यासाठी आपण आपले धम्मसेवक राहुलदादा सोनवणे.
सर्वांना म्हणजे धर्म विचार हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे स्टेटमेंट कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. बाबासाहेब काय सांगतायत की धर्म हा विज्ञानाशी विसंगत असून चालत नाही, तो कसा असला पाहिजे? धर्माशी सुसंगत असला पाहिजे. विज्ञानाशी कसा असला पाहिजे? सुसंगत असला पाहिजे. कोणताही धर्म तो कसा असला पाहिजे? धर्म कधी म्हटला जातो? तो जर विज्ञानावर आधारित असेल तर. आणि त्यासाठी काय केलं पाहिजे? तो बुद्धिवाद्यांच्या कसोटीवर टिकला पाहिजे. बुद्धिवाद म्हणजे कोण? तथागत भगवान बुद्ध काय म्हणतात? काय म्हणतात? तथागत भगवान बुद्ध काय म्हणतात? आई वडिलांनी सांगितलं म्हणून ऐकायचं का? मित्रांनी सांगितलं म्हणून ऐकायचं का? तुमच्या बुद्धीला जोपर्यंत घासून पुसून ते पटत नाही, ते जोपर्यंत पटत नाही. बाळा तुमच्यासाठी एखाद्याने सांगितलं की या झाडाच्या मागे भूत आहे, तर तुम्ही मानणार का? अगदी बरोबर, मानणार नाही. तुम्ही सांगितलं की सुनीता विलियम्स आकाशातून आली, हे तुम्ही मानणार का? मानणार. का मानणार? कारण की तुम्ही त्याचे व्हिडिओ पाहिले ना, ती सहा महिने नऊ महिने तिथं कशामध्ये होते? यानामध्ये होते.